सोलापूर ग्रामीण पोलीस दलातील पोलीस हवालदार अनिल भीमराव चव्हाण हे पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी पोलीस दलात भरती झाले होते. त्यांनी सोलापूर तालुका, पंढरपूर शहर, वळसंग, करमाळा, सांगोला, वेळापूर, नातेपुते आदी ठिकाणी व्यवस्थितरित्या नोकरी करून समाजात पोलीस खात्याविषयी आदर निर्माण करण्यासाठी उत्कृष्ट कामगिरी निभावली आहे. तसेच त्यांनी अनेक पारधी समाजातील गुन्हेगारांना गुन्हेगारी वृत्तीपासून परावृत्त करून मुख्य प्रवाहात आणण्याचा मोलाचा प्रयत्न केला असून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू नये म्हणून मोलाची कामगिरी केली आहे. त्याकरिता त्यांना वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडून कौतुकाची थाप व बक्षिसे मिळवली आहेत. त्याचप्रमाणे दिलीप नारायण सलबत्ते यांनी अक्कलकोट, वळसंग, कामती जिल्हा विशेष शाखा, उपविभागीय पोलीस अधिकारी सोलापूर विभाग या ठिकाणी यशस्वीरित्या नोकरी बजावली आहे. A S I Mahadev Krishna Londhe यांनी पोलीस मोटर परिवहन विभागात आतापर्यंत मोलाची कामगिरी बजावली आहे. सदर सत्कार समारंभावेळेस पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, होम डीवायएसपी विजयालक्ष्मी कुरी, भाजपा अनुसूचित जमाती प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा माजी नगरसेविका राजश्री चव्हाण उपस्थित होते. यावेळी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची पुढील कारकीर्द आनंदी आणि आरोग्यदायी जावो अशा शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी सेवानिवृत्त कर्मचारी आणि त्यांचे नातेवाईक उपस्थित होते.